नागपूर येथील भांडेवाडी कचरा डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागली असून त्यामुळे परिसरातील जनजीवन धोक्यात आले आहे. महानगरपालिका नागपूरच्या अधीक्षक अभियंता सकाळपासून आतापर्यंत घटनास्थळी पोहोचल्या नसून अग्निशमन दलाच्या गाड्या देखील पुरेशा नसल्याचे दिसून आले. आगीच्या धुरामुळे परिसरातील नागरिकांचे स्वास्थ्य, संपत्ती आणि जीवन धोक्यात आल्याचे आमचे प्रतिनिधी पल्लवी मेश्राम यांनी सांगितले. नागपूर महानगरपालिका झोन क्रमांक 9 आशीनगर झोन अंतर्गत आयुक्त हरीश राऊत यांच्या अंतर्गत असलेल्या अतिक्रमण विभागातील सहाय्यक अधिकारी लोहे यांच्याकडून अतिक्रमित जागेवरील जमा होणाऱ्या सामानाचा साठा एकत्रित करून ठेवण्यात येतो. त्यानंतर फेरीवाल्याकडून दंड भरून घेऊन सामान फेरीवाल्यांना परत केले जाते. परंतु या सामानाची देखरेख व्यवस्थित न केल्यामुळे सामान खराब झाले. याबाबत विचारणा करण्यात आमचे प्रतिनिधी गेले असता त्यांचे हरीश राऊत यांनी अपमान करून सहाय्यक अधिकारी लोहे यांचे सर्व काम मनोज गेडाम करत असतात असे सांगितले. आमच्या प्रतिनिधींनी माहिती काढली असता मनोज गेडामवर अनधिकृत वसुली करणे, दादागिरी करणे आणि धमकी देण्याचे आरोप असून त्यांची चौकशी करण्यात यावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे.
आशीनगर झोनच्या अंतर्गत आम्ही आयुक्त यांना भेट देण्यासाठी आले असता आयुक्त यांनी इंटरव्ह्यू देण्यास नकार दिलेला आहे. इथे त्यांना प्रश्न विचारण्यात आलेला होता की हॉकर्सचे जे सामान आहे ते जंजर हालतमध्ये पडलेले आहे, तर त्या विरोधात तुम्ही काय कारवाई केलेली आहे, तर त्यांनी त्या संबंधित आम्ही इंटरव्ह्यू देणार नाही असं बोललेलं आहे. मॅडम, आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचं काय समस्याच्या निराकरणासाठी तुम्ही आज इथे आलेले होते महानगरपालिकेला, अगोदर आपला परिचय द्या.
नमस्कार, जय भीम. मी नेहा राकेश निकोसे, माजी नगरसेविका आहे. आज हा इश्यू पूर्ण नागपूर शहराचा झालेला आहे की पूर्ण नागपूर शहरात बाजार, साप्ताहिक बाजार भरू देत नाही, बाजारवाल्यांना उचलत आहे. मागे 2 दिवस, परवाच्या दिवशी, आता 2 दिवसा अगोदर नारामध्ये मंगळवार झोन अंतर्गत कारवाई झाली बाजार उठवण्याची आणि ही बाजार उठवण्याची कारवाई नागपूर शहरात पूर्ण चालू आहे. त्यामुळे बाजारवाल्यांचं निवेदन आम्ही आशीनगर झोन राऊत यांना, आयुक्त यांना इथपर्यंत आणलं. समस्या अशी आहे की आता आयुक्त, आता नगरसेवक कोणीच नाही आहे. प्रशासनाने सगळं आपल्या हातात दिलेलं आहे, हातात घेतलेलं आहे त्यांनी. तर त्यामुळे आपण महानगरपालिका पाहता, तिथे चक्क वरती लिहिलेलं आहे नागपूर सुविधा केंद्र. नागपूर सुविधा केंद्र याचा अर्थ म्हणते की जनतेचं सुविधा केंद्र, जनतेला सुविधा देण्याचा अर्थ असते. पण हे लोक काय करत आहे, गरीब जनतेला सुविधा देण्याच्या बजाय त्यांची असुविधा करत आहे. त्यांना बाजारातून उचलण्याचं काम, त्यांच्या पोटावर लात मारायचं काम या हरीश राऊत यांनी केलेलं आहे. यांचं काम काय आहे? तुम्ही सुविधा देताना, लोकांचा टॅक्स घेताना तुम्ही गटर बनवा ना, तुम्ही सडके बनवा. जी रस्ते जे अतिशय खराब झाले आहेत, तिथे बुजुर्ग, म्हातारे आणि रोजचे ॲक्सिडेंट होत आहे, लहान लहान मुलं पडत आहे. तुम्ही रोड बनवा, रोडांना पॅचेस करा, गटर बनवा. नळाला आता जेमतेम उन्हाळा चालू झालेला आहे. जिथे म्हटलं कबीरनगर, कल्पनानगर पूर्ण एरियामध्ये गंद्या पाण्याची समस्या आहे. पाणी वेळेवर येत नाही, सुगतनगरमध्ये पाणीच नाही आहे. हे काम यांनी करायला पाहिजे, तर हे काम बाजार उठवण्याचं काम करत आहे. गरीब लोकांच्या पोटावर लात मारायचं काम या महानगरपालिकामधून हरीश राऊत यांनी केलेलं आहे. आम्ही फक्त एवढंच निवेदन देत आहोत की यांनी अगर जर हे बाजार उठवण्याचं काम यांनी सहज केलं. आणि या उलट एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते, आज आम्ही निवेदन घेऊन हरीश राऊत यांच्याकडे गेलो तर चक्क ते मना करतात की हे माझ्या अंतर्गत नाही आहे, मी याला काहीच करू शकत नाही, हे माझ्या अंतर्गत नाही. पण तुम्ही जेव्हा पूर्ण प्रभागाचा आयुक्त बनून इथे काम करत आहे तर ते कोणाच्या अंतर्गत आहे, ते कोणाच्या अंतर्गत आहे, हा प्रश्नचिन्ह इथे एक लागतो. म्हणून आमचं स्पष्ट निवेदन आहे की बाजारवाल्यांना उठवू नका आणि यांच्यानंतर यांनी हे कारवाई केली तर आम्ही महानगरपालिका सिव्हिल इथे मोठं आमरण उपोषण करू.
हिंगोली जिल्ह्यातील वसमत उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने पश्चिम बंगाल येथे हिंदू समाजावर होणारा अन्याय आणि अत्याचाराविरोधात भारत सरकार आणि राष्ट्रपती यांनी लक्ष देण्याची गरज असल्याबाबतचे निवेदन देण्यात आले असून यावेळी अध्यक्ष गणेश काळे, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांचा हा Khas Report. यवतमाळ जिल्ह्यातील मोझर आणि धानोरा येथील अवैध जप्त करण्यात आलेली 35 ब्रास रेती नायब तहसीलदार तुडुलवार, मंडल अधिकारी अरुण वंजाळ आणि तलाठी राजेश चौधरी यांनी अशोक राठोड, प्रभू ठाकरे, दिगंबर मेश्राम, किसन चव्हाण, जगन्नाथ ठाकरे, प्रेमिला वानखडे, यादव कुडापे आणि विष्णू ठाकरे यांना वाटप केल्याचे आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी सांगितले.
राधानगरी तालुक्यातील कळमावाडी येथून दूधगंगा धरण प्रकल्पाच्या गळतीच्या कामाची पाहणी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी केली असून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून कामाच्या सद्यस्थितीची माहिती करून घेतली आणि काम वेळेत आणि दर्जेदार करण्याबाबतच्या सूचना दिल्या. आमचे प्रतिनिधी संदीप दाभाडे यांचा हा रिपोर्ट.
वाडी धरणाच्या गळतीचा प्रश्न जो होता त्या प्रश्नासाठी शासनानं या सगळ्या कामाला मंजुरी दिली आणि प्रत्यक्ष काम सुरू झालं. हे काम गतीनं चाललंय, त्या कामाची प्रत्यक्ष चाललेलं एकूण प्रगती आणि त्याचबरोबर अजूनही ते लवकरात लवकर व्हावं यासाठी सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देणं आणि प्रत्यक्ष कामाची पाहणी करणं यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो आहे. पहिल्या टप्प्यातलं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि या पहिल्या टप्प्यातल्या कामाची गती वाढवत साधारणतः 1 ते 20 जूनपर्यंत अजूनही याच्यामधला जो काही दुसरा टप्पा आहे त्या सगळ्या टप्प्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं धावपळ आमची सगळी जलसंपदा विभागाचे अधिकारी करतायत आणि योग्य पद्धतीनं या वर्षी आणि त्याच्यानंतर उर्वरित जे आहे ते काम पुढच्या वर्षी पूर्ण होईल. आणि काळम्मावाडी धरणाच्या गळतीचा जो काही <clears throat> बरीच वर्ष सगळ्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न होता त्या सगळ्या प्रश्नाला अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही सगळ्या चाललेल्या प्रयत्नाला अतिशय चांगलं यश येते.
आता साहेब तुम्ही पाहणी केली, काय एकंदरीत काय कसं काम चालू आहे, काय वाटतंय?
या धरणाच्या गळतीच्या कामाचं जी काय दुरुस्तीच्या कामासाठी जी काय सुरुवातीला टेंडर मंजूर झालं, त्या मंजूर झाल्यानंतर थोडासा आणखीन उशीर झाला, पण प्रत्यक्षात त्याचं काम सुरू झालं. आता ते कामही सुरू झालं आणि प्रत्यक्ष कामाच्या वस्तुस्थिती तिथं कशा पद्धतीनं प्रत्यक्ष काम चाललं हे आम्ही सगळ्याच मंडळींनी बघितलं. कामाचा दर्जा अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्याच्याबरोबरीनं योग्य पद्धतीचं मॉनिटरिंग की जे अतिशय गरजेचं आहे त्या पद्धतीचं सुद्धा जलसंपदा विभागाच्या आमच्या सगळ्या टीमचं काम चाललं आहे. लवकरात लवकर म्हणजे साधारणतः 20 जूनपर्यंत पहिल्या टप्प्यातलं सगळं काम पूर्ण होईल आणि त्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली टीम काम करते.